नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. Kayda न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. परंडा सोनारी येथील श्री काळभैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित पूर्व बैठकीत सूचना देताना उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, तहसीलदार निलेश काकडे, पोलीस उपविभागीय अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ आदी. परंडा दिनांक 10. राज्यासह परराज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र सोनारी तालुका परंडा येथील काळभैरवनाथ यात्रेस रविवार दिनांक 20 एप्रिलपासून सुरुवात होते आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोनारी ग्रामपंचायत येथे आयोजित बैठकीत भूम उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील यांनी विविध विभागांना सूचना दिल्या. यावेळी तहसीलदार निलेश काकडे, पोलीस उपविभागीय अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, परंडा पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, अंबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षक खरड, उपसरपंच परमेश्वर मांडवे, मंदिर विश्वस्त मयूर पुजारी, समीर पुजारी, तलाठी मेहबूब अत्तार यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, मंदिर समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, मानकरी यांची उपस्थिती होती. देवाला 6 एप्रिल रोजी हळद तेलवण लागलेलं असून रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी विवाह सोहळा होणार आहे. दिनांक 20 ते 26 एप्रिल दरम्यान यात्रोत्सव भरणार आहे. शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी यात्रेनिमित्त मुख्य रथोत्सव निघणार आहे आणि या यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. या यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक 8 रोजी उपविभागीय अधिकारी भूम वैशाली पाटील यांच्या अध्यक्षतेखाली यात्रेपूर्व नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी पाटील यांनी बैठकीदरम्यान पोलीस ठाणे परंडा, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, विद्युत वितरण कंपनी उपअभियंता सा बा वी, आरोग्य विभाग, ग्रामपंचायत सोनारी, मुख्याधिकारी नगर परिषद परंडा, बसप्रमुख, बस आगार प्रमुख, भैरवनाथ देवस्थान विश्वस्त मंडळ सोनारी आदी विभागाच्या प्रतिनिधींना आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांना यात्रेसंदर्भात घ्यावयाच्या उपाययोजनास काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. आणि यावेळी वैशाली पाटील यांनी म्हटलं आहे की काळभैरवनाथ यात्रा उत्सव कालावधीत चोख पोलीस बंदोबस्तासह गर्दीच्या ठिकाणी गैरप्रकार, दुर्घटना होणार नाही याची दक्षता घ्यावी. भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय तसेच सोनारी भैरवनाथ मंदिर गाव परिसर स्वच्छ करावा. भाविकांसाठी फिरते शौचालय उपलब्ध करून द्यावे. तसेच रथमार्गाची दुरुस्ती करून रथमार्गावर लोंबकळणाऱ्या जीर्ण झालेल्या विद्युत तारा खांबांची दुरुस्ती करावी. रथमार्गावरील खड्डे बुजवावेत. भाविकांच्या वाहनगाड्या पार्किंग सोय, बसस्थानकासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करावी. उन्हाळ्याचे दिवस असल्याने भाविकांना बस स्थानकावर बसण्यासाठी तात्पुरत्या शेडची व्यवस्था करून घेणे, ये जा करण्यासाठी पुरेशा बसगाड्यांची सोय करावी. यात्रा कालावधीत संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांसह अग्निशमन दलाची गाडी 24 तास तैनात ठेवावी. यात्रेदरम्यान मंदिर परिसर स्वच्छ ठेवून सुलभ दर्शनाची सोय करावी. तसेच परिसरात CCTV कॅमेरे लावावे. दर्शन रांगेत स्वयंसेवक नेमून मंदिराच्या समोरील तसेच मंदिरामागील कुंडास लोखंडी बॅरिकेड्स लावण्यात यावे, तसेच मंदिर परिसरात विविध सूचना असणाऱ्या फलकांसह दर्शनी भागात सूचना लावण्यात याव्या, जेणेकरून भाविकांना सोयीचं होईल. यंदा सोनारीत काळभैरवनाथांचा रथोत्सवात नवीन कलाकुसरीचा अद्ययावत रथ दाखल झालेला आहे. भैरवनाथ देवाच्या रथ निघण्यादरम्यान उसळणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता चोख बंदोबस्त असावा, असे वैशाली पाटील यांनी बैठकीदरम्यान सांगितलं आहे. आरोग्यसेवेची असतील तेवढी पथके. यात्रेदरम्यान यंदा कडक उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. परिणामी भाविकांना आरोग्याचा प्रश्न संभवू शकतो आणि यासाठी आरोग्य विभागाने आरोग्य पथके तैनात ठेवावी. तसेच पिण्याचे पाणी देण्यात येणाऱ्या विंधन विहिरीतील पाण्याचे तसेच भाविकांना विविध हॉटेलमधून दिल्या जाणाऱ्या पाण्याचे नमुने तपासण्याच्या सूचना वैशाली पाटील यांनी दिल्या आहेत आणि या बैठकीस मानकरी ग्रामस्थ उपस्थित होते. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. Like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.